पण आपले काय पोरं येत नाही, त्यांना काय सांगशील तू? याय पाहिजे की नको?
या पाहिजे तर.
मग त्यांना आता दंड लावायचा का काय ओरडायचं त्यांच्यावरती?
बोलून काय दंड लावायचा, दंड पण लावायचा.
हा.
दंड लावायचा काही येणं पडते इथे.
नवरदेव आहेत दोघं जण, काम करतात, कारण त्यांची नंतर आम्हाला उचलायला लागायचं ना, म्हणून आम्ही त्यांना कामाला लावतो. मित्रांनो, आम्ही पोपटी लावून आलो, खाऊन पण आलो, आता झोपायची तयारी. म्हटलं उद्या पूजा आहे, तिकडे एक राऊंड मारूया. तर तिकडे एक डेकोरेशन केलं आहे बघा, किती छान वाटतं बघा. छान वाटतंय ना, मस्त वाटतं की नाही डेकोरेशन? तर हे करणारे इथे 4-5 जण आहेत, ते करतायत, बाकी सगळे खाली गप्पा मारतायत. हा सशा आहे आमचा, सशा हाय कर.
हाय.
हा सशा आहे. तर बघूया खाली कोण कोण गप्पा मारतायत ते. चला मित्रांनो, डेकोरेशन कसं झालं नक्की सांगा.
मस्त.
एक नंबर झालं डेकोरेशन.
ना गेट बीट भारी आहे.
आपलीच पोरं आहेत, आपलंच मंडळ आहे, त्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
आणि हे काहीतरी नवीनच आहे आज. हे नवीनच
काहीतरी नवीन करायचा प्रयत्न आहे, आता उद्याच बघूया.
मार्लेश्वर दाखवतात वाटतं. बावडा.
बावडा झोपला. काय झोपला म्हणजे? असं डेकोरेशन आहे मित्रांनो. नमस्कार नमस्कार, प्रकाश परशुराम.
काय चाकरमानी कधी आलात?
आल्यात आम्ही 5 वाजता, आपण आल्यापासून कामच चालू आहेत बघ.
आणि सचिन परशुराम भाई कधी आला तुम्ही?
सो मित्रांनो, तयारी चालू आहे, पूजा बांधतायत, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल. डेकोरेशन पण छान झालं आहे. तर ही आजची व्हिडिओ होती आणि उद्या कार्यक्रमाचं कसं सुरुवात असेल, काय नियोजन आहे, तर आपण सकाळी सगळ्यांशी बोलूया, सगळ्यांशी मुलाखत घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी दिनेश परशुराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी युट्यूब चॅनलला परत तुमचं नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे 18 जानेवारी आणि 18 जानेवारी म्हटल्यानंतर आमची कुटुंबची पूजा, आमच्या कोपऱ्याच्या वाडीची पूजा असते. तर त्या पूजानिमित्त मी गावी येतोच आणि आलोय. तर आजचं नियोजन, पूजेचं नियोजन कसं काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आणि दरवर्षीचे व्हिडिओ झाले, 20ची झाले, 22ची झाले, 23ची झाले. कुठे आलो रे? नमस्कार. कसं कुठे इथं काम आहेत.
तर ही 25ची व्हिडिओ, तर आपण ही व्हिडिओ करतोय, तर जाणून घेऊया. सगळे आपली मंडळी जमलेत. इकडे गाऱ्हाणं घालायचं काम चालू आहे आणि इकडे वरती महिला मंडळ जमलंय. तर आपण बघूया. मित्रांनो, इथे महिला मंडळ बघा काय करते, चवचव चवचव चालू आहे त्यांचं. बघूया काय करते. काय भांडणं चालले तुमची? कामं करायला येतं का भांडणं करायला येतं? हा,
या बघा आला सुट्टी काढायला.
आणि आमची काकी बघा, काकी दरवर्षी. काय काकी, काय वाटतं तुला पूजेला येऊन दरवर्षी इकडे मजा येते ना? मजा येते?
मजा येते ना?
मशीन लावलेच वाटतं, मजा येते ना?
वा, मजा येते ना.
बरं,
टीव्हीवरती जाते तिकडे मुंबईमध्ये. कापा काम चांगले.
कापा चांगले काम ते कापा, तुम्हाला आम्ही बोलवूया. तुम्ही का गप बसले हो?
कोण गेले आणायला? आता त्यांचा रडका फोटो काढू नको, ते सगळ्या रडताय.
होय ना? आणि ही बघा आमची काकू. काकू आता अशी माणसं आमच्या वाडीत गावातच कमी राहिली आहेत. मी म्हणजे सगळ्या कामात पुढे असणारी आमची काकू. काकू बरोबर ना? आता काकू तुला एक विचारतो, आपल्या कार्यक्रमाला आपले काय पोरं येत नाही, त्यांना काय सांगशील तू? याय पाहिजे की नको?
या पाहिजे तर
मग त्यांना आता दंड लावायचा का काय ओरडायचं त्यांच्यावरती?
बोलून काय दंड लावायचा, दंड पण लावायचा, दंड लावायचा काही येणं पडते ती.
हा बरोबर. तर काहीतरी आता तुम्हीच नियोजन करा, कारण आता अशी म्हणजे तुमच्या पाठीमागे आता यांनी सांभाळतील नाही सांभाळतील माहित नाही, पण तुम्ही लय करून ठेवलो आहे आणि सगळ्या कामात म्हणजे सुखात दुःखात आपल्या कोपऱ्यात तुम्ही पुढे असता, ते आम्हाला माहिती आहे, आम्ही बघितले तुमचं काम, बरोबर?
होय.
तर आम्ही तुम्हाला कधी विसरणार नाही. आणि दुसरं, भावाची आई कुठे गेली?
आहे.
खाली आहे काय? त्यांचे एक थोडस आम्हाला व्हिडिओ मध्ये घ्यायचं आहे.
कसा बसवाय?
चला, ही बघा, ही आमची आई.
हे धाव धाव रे तुला आई नको बाई.
हा काय करतोय कार्टून? हा का बसलाय गप काय रे?
सगळ्यांना नेलं तर का जेवणापासून सगळीकडे इकडे इकडे
ह्या आमची वहिनी. एक कुठे गेली? रसिका वहिनी कुठे गेली?
हे सगळे आहेत वहिनी बी.
काम करताना हात लावा.
होय.
उभी काय म्हणजे वाटली कशी
असं काम करतोय ना, काम करा, काम करा.
वाटली कशाला? हा.
बस खाली बस. हात लाव. म्हणजे इकडे बसतात.
इथे बसतात ना.
खाली बस बस.
काय मग आता मी तुला सांगू एक विचारतो, आज आमची पोरं येत नाही कार्यक्रमाला, बरोबर, आपल्या कोपऱ्यातली, त्यांना काय सांगशील?
काय सांगायचं म्हणजे त्यांना रागवायचं, त्यांच्यावर दंड बसवायचा.
दंड बसवायचा ना?
हा.
मी पण आता आनंदी काकूला तेच विचारलं, काय करायचं
हा, जास्ती नाही, हजार हजार रुपये दंड बसवायचा. नाही येत त्यांना.
मग आता यायला. आता आपल्या कुटुंबची पूजा असते बरोबर, 18 जानेवारीला फिक्स माहिती असते.
होय, बरोबर बरोबर. होय.
मग काय त्यांना येऊच का नाही वाटत? त्यांना एवढी तर सगळी माणसं आले मजा येते की नाही?
त्यांना मजा येते, त्यांना हौस नाही.
हौस नाही, बरोबर ना, असंच म्हणायला लागेल.
हा, मुलाचाच हौस नाही म्हटलं तर ती येणार कशी?
बरोबर
आता ही एवढी लंबी मग काय येतात?
की आता हे रात्रंदिवस पोरं ही झिजतायत, बसतायत, करतायत, चोरतायत,
बरोबर. रात्री 3-4
काढा
सगळं काय करतायत.
वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत कामं करत होते, बरोबर.
मग 4-4 वाजेपर्यंत आज 3 दिवस झाले, 2 दिवस झाले.
होय, मग ते सगळे असल्यावरती मजा पण येते, मग एका दिवसाचा कंटाळा येतो, बरोबर.
मग हा, मजा पण येते ना. पोरी बाली पोरं टोरं आपले जे काय बंधू आहेत ते त्यांनी यायला पाहिजे.
बरोबर, यायला पाहिजे, कुटुंबच्या पूजेला यायला पाहिजे, मी पण तेच म्हणतोय.
मग हा, बरोबर.
ठीक आहे, मग आता आपण एक मीटिंग घेऊन याच्यामध्ये एक ठराव करूया.
हा, 1000 रुपये दंड ठेवायचा.
हो बरोबर, तसंच करायला पाहिजे, त्याशिवाय कोणी येणार नाही.
हा हा, त्यांना बरोबर म्हणजे ठामपणे हसून बिसून नव, ठामपणे जो नाहीये त्याने 1000 रुपये दंड द्यायचा म्हणजे द्यायचा मंडळात आणून.
नाही बरोबर, हम्म, बरोबर बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा,
काढला फोटो.
फोटो आहे.
तर मित्रांनो, हे असं डेकोरेशन केलंय पूजेचं, एकदम जुनी पद्धत, मुद्दामच जुनी पद्धत करतो आम्ही. आणि बाहेरचं सीन आणायचं म्हणजे पैसे पण तेवढे लागतात, पण त्या सीनसाठी दुसऱ्यांना पैसे देण्यापेक्षा आम्ही हा ठराव करतो, कारण सगळे मावळती वाडीतले सगळे छोटी मुलं हे मिळून सगळं करतात. तर त्यांची मी नंतर हे सांगेनच फोटोमध्ये कोणी कोणी केलंय ते, ते व्हिडिओला बनवून राहा.
मित्रांनो आता वाजले 2:30 आणि आम्ही कामं बिमा, होय कामं बिमं ते सगळं काम करेपर्यंत 2-2:30 वाजले. तर आता आम्ही जेवायला चाललो खाली पूजेकडे. तर आता आम्हाला नक्कीच शिव्या भेटतील. काय करायचं, काम पण थोडं करून घेतलेलं आहे. तर बघूया चला काय खाली चाललं. सगळे नवरदेव आहेत दोघं जण, कामं करतात, कारण त्यांची नंतर आम्हाला उचलायला लागायचं ना, म्हणून आम्ही त्यांना कामाला लावतोय मुद्दाम मुद्दाम. आणि हा कधी येत नाही इकडे, कुठे ते तोंडावर राग्या, हा येत नाही पूजेला, कधीच येत नाही. आज आला इकडे, ह्या वर्षी आलाय. कारण नाही, कारण सांगतो तुम्हाला, कारण सांगतो, कारण आता ह्याच्या लग्नात आम्हाला उचलायला लागणार आहे ना, म्हणून आता आला इकडे. राग्या बरोबर ना? हा म्हणत नाही ना व्हिडिओ नाही व्हिडिओ आता घे.
आपण तसंच आहे, आपण येत नाही. आता ह्याचं पण ठरलेलं आहे म्हणून आता ह्याचं हिची भांडी उचलावीत नाही म्हणून हा आलाय बघा.
आज आला.
आणि आला तरी मागणं मागणं असतो, आज पुढे आलाय. हे तोंड नको राजा इकडं. हा बघ, लक्षात ठेवा. मित्रांनो, पहिली पंगत उठले आणि दुसरी पंगत लावतायत बघा. जेवायचा आपला महाप्रसादाची वेळ झाली चालू.
बायकांनी बसा, बायकांनी.
आता व्हिडिओ काढतोय म्हणून सगळी पोरं गेलेत हा कामाला.
तुम्ही आधी थांबा रे, बायका बसू देत म्हणजे त्या निघा जातील.
ए तुम्ही जेवायला बसा आता सगळ्यांनी, जावा
बायका बसू देत म्हणजे कसं ते साड्या बिड्या बनवायला पाहिजे त्यांना, त्याच्या मुलांना
बनवायचे
जावा
जेवण घ्या.
जेवा जेवा, ए बसा सगळ्यांनी.
पोरं वाटते नंतर जेवा जेवा. घट नको लय, जरा पातळ लाव. आणि कोण राहिले काय तिकडे बघ बायका तुमच्याकडल्या. राजा जरा सैल वाढ नाही काय म्हणजे
ए अख्खा गाव नाही येणार आहे आता.
मांडी बसती तिकडे बघ वहिनी कोण आहेत काय, त्या जेवण घेऊ दे, त्यांचं काम होऊ दे. मोकले मध्ये एक बाई लाईन लाव आणि पाहुणं कोण आलं.
आधी थांब.
आपण नाही करत.